मैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये कद्दूची भाजी खात नाहीत का? जर खात नसतील तर चला तर मग आज आपण कद्दूपासून बनवून बनवूयात कद्दूपुरी. यासाठी मी इथे एक कद्दू घेतलेला आहे. त्याचबरोबर ह्या कद्दूची मी इथले बी काढलेला आहे, साल काढून घेतलेली आहे आणि हे आता ग्रेटर करण्यासाठी घेतलेलं आहे. छान असं खिसलेलं आहे. या खिसलेल्या कद्दूमध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत, गव्हाचं पीठ टाकूयात, यामध्ये हळद टाकूयात, मीठ टाकूयात चवीप्रमाणे, तिखट, ओवा, जिरे आणि लसण टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व मिक्स अगो अगोदर आपण पाणी न टाकता करून घेऊया. पाणी न टाकता हे मिक्स करून झालेलं आहे. यानंतर आपल्याला थोडंसं पाणी लागेल त्या प्रमाणामध्ये पाणी घेऊन मिक्स करून घेणार आहोत. आता हे काही वेळासाठी आपण याला झाकून ठेवून देऊयात. हे जर आपलं चांगलं असं भिजेपर्यंत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेस इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करा. आणि चला आता आपण याचे छान अशा पुऱ्या लाटून घेणार आहोत. या पुऱ्या छान लाटलेल्या आहेत. आपण याला आता फ्राय करून घेऊया. छान असं ब्राऊन कलर आल्यानंतर याच्या पुऱ्या काढून घेणार आहोत. आणि हे पुरीची भाजी तुम्ही दही आणि बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता.